मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एका हुशार जिद्दी कार ड्रायव्हरचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ पाहून तुमचाही आपल्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. नक्की असं काय केलं त्याने, पाहूया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक व्यक्ती गाडी घेऊन डोंगराळ भागात गेल्याचे दिसून येते. तिथे माणसाची गाडी वरच्या दिशेने जाणाऱ्या अरुंद रस्त्यावर अडकते. ज्या ठिकाणी त्याची गाडी अडकली आहे त्या ठिकाणी पाहिल्यावर असे दिसून येते की केवळ लोकच पायी किंवा बाईकने तिथे जात असावेत. जिथे दोन चाकी जाऊ शकते तिथे त्याने स्वतःची चार चाकी गाडी नेली आणि ती गाडी मात्र तिथे अडकली. पण मग गाडीत बसलेली व्यक्ती आपलं स्किल दाखवू लागते, ज्यानंतर ही व्यक्ती थोडं साहस करून गाडी पुढे मागे करून त्या रस्त्यावरून बाहेर काढते. ही कार त्या अरुंद रस्त्यावरून ज्या पद्धतीने बाहेर निघाली हे खरोखरच पाहण्यासारखं आहे. याच कारणामुळे हा व्हिडिओ नेटकऱ्यांकडून वारंवार पाहिला गेला. या व्यक्तीच्या कौशल्याचं सर्वत्र कौतुक केलं जातंय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.